Hello guys, welcome back to my channel. मी श्रद्धा आणि माझ्या आजच्या पाचव्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर खूप छान सकाळ झाली आहे माझी. पाऊस पडतो आहे, पावसाचे दिवस आहेत. तर आता मी माझं एक लिटर पाणी प्यायल्यानंतर लिंबू पाणी घेते आणि त्याबरोबरच माझी थायरॉईडची गोळी थायरोना ट्वेंटी फाईव्ह ती घेते. तर माझं सगळं आवरलं आहे आणि आता मी श्रीषाला सोडायला निघालो आहे, कारण मला ना त्या वेळेमध्ये शूट नाही करता येत. तर मी आले, त्यानंतर श्रीषाला सोडून आल्यावर मग माझी सगळी कामं झालेत. दिवाबत्ती लावले, तुम्ही बघताय खूप प्रसन्न वाटतं दिवा लावल्यावर. आणि ते सगळं झाल्यावर <clears throat> मी त्याच्याबरोबरच थोडा नाश्ता करण्याच्या आधी मी कुकर लावून घेते, म्हणजे कसं त्यावेळेमध्ये ती कामंसुद्धा होऊन जातात. तर मी कुकरला भात लावते आणि बटाटे उकडायला ठेवते, जेणेकरून ते दुपारच्या जेवणाचं होऊन जाईल. तर आता मी इथे कुकर लावते आणि मीन वाईल मी माझी नाश्ता आणि बाकीची कामं सगळी करून घेते. तर मला ना मला खूप बरं वाटतं, म्हणजे तुमच्याबरोबर माझं रोजचं रुटीन शेअर करायला खूप मजा येते. आणि तुम्हीसुद्धा माझे व्हिडिओ बघता, त्यामुळे खूप मला आनंद होतो. तर माझं आता कुकर लावून झालं आहे, माझे वॉलनट, बदाम आणि अक्रोडसुद्धा खाऊन झाले आहेत. आणि त्याबरोबरच मी टी व्ही बघते आणि चहा प्यायला घेतला. आज माझी खूप इच्छा होती कडक पाव मस्तपैकी मस्का लावून खायची, तर आता मी ते संपवते. आणि मी त्या सगळ्या करून झाल्यानंतर माझं कुकर झालं, खाऊन पिऊन सगळं झालं, श्रीषाला घेऊनसुद्धा आलो. <clears throat> आणि आता श्रीषा आणि आम्ही टाईमपास करतो इथे बसून. फ्रेश झाल्यावर जरा तिला आवडते व्हिडिओमध्ये टाईमपास करायला, आणि ॲक्च्युली तिला माहीत नसतं की तो आवाज सगळा म्यूट जातो आहे, <laughs> बट ती खूप असे कार्टून तोंड वगैरे करत असते. तर सगळं झालं आमचं, खेळून टाईमपास करून झाला. तर सकाळी मी कुकर लावले, ती बटाट्याची भाजी केली, डाळ घातले, भात आहे. आणि काल मी मेथीची भाजी तुम्हाला दाखवलेली, थोडीशी साफ केलेली, तर ती आहे इथे. <clears throat> थोडीशीच झाली, जास्त नाही झाली, कारण का ऑलरेडी ती साफ करून थोडी झालेली. तर ती आता मी श्रीषाला भरवून घेते आणि मी जेवणार आहे. तर मी पापड पण ॲक्च्युली मी विसरले तुम्हाला दाखवायला की मी एक पापड भाजून घेतलेला. ते सगळं झालं, आम्ही दुपारी थोडा आराम केला, झोपलो. संध्याकाळी उठले मी, त्यानंतर माझा एक्सरसाइज टाईम. तर रेग्युलर तुम्ही बघता की मी माझा सूर्यनमस्कार केल्यानंतरच बाकीच्या गोष्टी सुरू करते. तर हा माझा काय म्हणू एक्सरसाइज पिरियड मी चालू केला. I hope म्हणजे मी याच्यातून असं कोणी कधीतरी मला विचारू शकतं की तुमच्या बॉडीमध्ये काय फरक पडला किंवा काही माहीत नाही. माझं वजन मी मागे म्हटलं की अजून तरी कमी नाही होत आहे, बट येस माझी फ्लेक्झिबिलिटी खूप आहे आणि मी करू शकते, आसनंसुद्धा करते. जेवढं होईल मी स्वतःला खूप काय म्हणू पुश करते आणि मी करते. माझी बॉडी तशी फ्लेक्झिबल आहे.
म्हणजे वजनावर तेवढा फरक नंतर तरी पडेल. सध्या स्केलवर काही फरक पडत नाही आहे, बट फ्लेक्झिबिलिटी आहे येस. आणि थोडं वाटतं म्हणजे आतून आपल्याला फील येतं ना एक, तर ते आहे मला एक्सरसाइजने. सो येस. आणि आता सध्या मी जॉबला नसल्यामुळे ते असं नाही घरात बसून अंगाची तेवढी हालचाल नाही आहे आणि घरातलीच कामं करून तेवढा वेळ, म्हणजे पूर्वी लोकं कशी शेतीची कामं करणं किंवा आता आपल्याकडे मिक्सर वगैरे आहे तेव्हा पाटा, त्यानंतर जात्यावर दळणं, या सगळ्या गोष्टी होत्या. आता ते सगळं गेल्यामुळे मग आपल्याला या सध्या जिम, त्यानंतर एक्सरसाइजची गरज असते. सो बघू आता जेवढं होईल माझ्याने मी करते. So yes, I am enjoying my exercise time. तिथे या दोघांची मस्ती चालली आहे. तर आता मी माझी एक्सरसाइज पटापट संपवते.
तर अशा प्रकारे माझा योगा झाला आहे आणि हा पोस्ट वर्कआउट ग्लो तुम्ही बघताय. तर अर्धा अर्धा तास झाला आहे. त्यानंतर मग मी हे पाणी पिऊन घेते आणि आता मी स्वतःचं आवरून आम्ही जेवायला बसणार आहोत. तर येस, this is माझं जेवण, <laughs> डाळ भात आणि भाजी <clears throat> आणि पापड. तर मी पहिलं श्रीषाला भरवणार, त्यानंतर मी पिणार. तर आता जेवण वगैरे झालं, माझं राऊंड मारून झालं, फ्रेश झाले, मी सगळं माझं आवरलं आहे. श्रीषा वगैरे तिकडे झोपले. तर आता मी माझं इसबगोलचं पाणी पिते आणि आजच्या दिवसाचा एंड मी इथेच करते. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि भेटू उद्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.